राधानगरी तालुक्यातील दाजीपूर ओलवण या परिसरातील नवीन BSNLचे टॉवर बंद अवस्थेत असल्याने मोबाईलधारकांना नेटवर्क मिळत नाही. टॉवर बंदमुळे गेले 2 ते 2.5 महिने येथील ग्रामस्थांना संपर्क होत नसल्याने अडचणीला सामोरे जावे लागत आहे. हा परिसर दुर्गम आणि डोंगराळ भागातील असल्याने कोणत्याही नेटवर्कची येथे रेंज मिळत नाही. हे टॉवर लवकर दुरुस्त करण्याची मागणी येथील ग्रामस्थ करीत आहेत.
हा BSNLचा टॉवर बांधून कमीत कमी 2-2.5 महिने झालेले आहेत, तरी BSNLचा कुठलेही अधिकारी इकडे आलेले नाही आणि रेंजचं अजून काही झालेलं नाही. इथे रेंजचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे की आजारी पेशंट असेल किंवा काय असेल तर फोन करून कोणाला कळवायचं झालं तर काय कळवू शकत नाही. रेंजचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. तर याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष आहे आणि लवकरात लवकर ही रेंज यायला पाहिजे. टॉवर पूर्णपणे बांधकाम झालेलं आहे, सगळं तयार आहे, पण ती रेंज कशामुळे येत नाही तर अधिकारी वेळोवेळी विचारला असता कुठल्याही प्रकारचं नीट उत्तर देत नाहीत. वायफायचा प्रॉब्लेम आहे, हे प्रॉब्लेम आहे, ते प्रॉब्लेम आहे, प्रॉब्लेमच प्रॉब्लेम सांगतात. पण फक्त आमचा विचार कोणीतरी करायला पाहिजे. ही रेंज लवकरात लवकर येऊन आम्हाला रेंज लवकरात लवकर रेंज आली तर विद्यार्थ्यांना अभ्यासाचा प्रॉब्लेम होतो. परत आपले पर्यटनाच्या दृष्टिकोनातनं आपल्याला हे गरजेचं आहे. आयुर्वेद औषधोपचारासाठी आम्हाला हे गरजेचं आहे. तरी लवकरात लवकर इथे रेंज यावी ही विनंती आहे.
BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.